घरामध्ये आपल्या खंडीभर भांडी असतात. खंडीभर म्हणण्याचा अर्थ की भरपूर भांडी असतात. त्यात पितळेची असतात, तांब्याची असतात, मातीची असतात, नॉनस्टिक असतात, काचेची असतात, प्लॅस्टिकची असतात. कित्येक प्रकार आहेत, अजूनही अगणित प्रकार आहेत की अशी भांडी आपल्या स्वयंपाकघरात असतात. त्या भांड्यांची काळजी कशी घ्यायची, त्याची निगा कशी राखायची, त्याच्याबद्दल आपण टिप्स बघणार आहोत. आणि मुख्य म्हणजे हे सगळे प्रश्न आपल्या व्ह्युअर्सनीच मला विचारलेत बरं का. आता पहिल्यांदा आपण नॉनस्टिक भांड्यांबद्दल बघूया. नॉनस्टिक भांडी सगळ्यांच्याकडे आहेत, अगदी वेगवेगळ्या कंपन्यांचे असतात, अतिशय चांगले असतात. परंतु आता असं लक्षात आलं की ज्यावेळेला आपण नॉनस्टिक भांडी खूप वापरतो त्यावेळेला त्याच्यावरचं जे आवरण असतं ते हळूहळू कमी होतं. खरं म्हणजे नॉनस्टिक भांड्यांचा एक असा मुख्य नियम असा असतो की नॉनस्टिकवर जर आपण काही तळत असू किंवा काही स्वयंपाक करत असू तर तो अगदी लहान गॅसवर करायला पाहिजे. पण आपल्याला घाई असते, आपण तो मोठ्या गॅसवर करतो आणि हळूहळू त्याचं जे वरचं आवरण असतं ते कमी होत जातं. मग काय, जरी त्याचं आवरण कमी होत असेल, खालचा पांढरा भाग दिसायला लागला असेल तरी आपल्याला काही ती भांडी टाकून द्यावीशी वाटत नाही आणि मग आपण त्याच्यातच स्वयंपाक करत जातो. आणि हेच मुख्य कारण आहे की जे काही त्याचं वरचं आवरण असतं ते हळूहळू आपल्या स्वयंपाकात आणि आपल्या पोटात जातं आणि त्याच्यापासून आपल्या आरोग्याला त्रास होत असतो. म्हणून नॉनस्टिक भांडी काही दिवस वापरल्यावर जर तुम्हाला कुठे दिसलं की त्याचं वरचं आवरण कमी होतंय तर मन घट्ट करून ती भांडी चक्क टाकून द्यावी, पुन्हा वापरू नये. हा अगदी अत्यंत महत्त्वाचा असा नियम आहे. शक्यतो नॉनस्टिकची भांडी कमीच वापरावी. या 24 फेब्रुवारीला आपण आपली संस्कृती आणि आपले सणवार या पुस्तकाचं प्रकाशन केलं. या पुस्तकामध्ये आपल्या सणवार आणि आपली संस्कृती याच्याबद्दल भरपूर माहिती दिली आणि मुख्य म्हणजे गुढीपाडव्यापर्यंत या पुस्तकावर आपण भरपूर डिस्काउंट देणार आहोत आणि शिवाय कुरिअर फ्री. म्हणून खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा, व्हॉट्सॲप करा आणि पटकन पुस्तक मागवून घ्या. आता दुसरी टीप म्हणजे तांब्या पितळ्याची भांडी. हल्ली आपण तांब्या पितळ्याची भांडी पण खूप वापरतो. तांब्या पितळेची भांडी वापरताना त्याला कलई असणे अत्यंत गरज आहे. कलई आपल्याला जिथून आपण तांब्या पितळेची भांडी घेतो तिथे लावून मिळते. अशी कलई जर लावून आपण घेतली आणि मग त्याच्यामध्ये जर आपण स्वयंपाक केला तर चालू शकतो. परंतु जर तांब्या पितळेच्या भांड्याची थोडीशी कलई कमी झाली असेल ना तरी त्याच्यात स्वयंपाक म्हणजे इतर भाज्या केल्या तरी चालतात, परंतु आंबट पदार्थ घालून जर आपण त्याच्यामध्ये स्वयंपाक केलेला असेल तर तो पदार्थ त्या भांड्यांमध्ये जास्त ठेवू नये. लागली तो पदार्थ काढून दुसऱ्या भांड्यात ठेवावा. तसंच एका व्ह्युअरने विचारलं होतं की मग त्याच्यामध्ये चहा, समजा कलई नसेल तर त्याच्यामध्ये चहा केला तर चालेल का, दूध तापवलं तर चालेल का? तर चालू शकतं, परंतु चहा जरी आपण केला तरी तो खूप वेळ त्याच्यात ठेवू नये. तुमच्या लक्षात येईल की त्याला असा एक हिरवट असा एक थर त्याच्या बाजूने दिसायला लागतो, म्हणजेच त्याला कळंकणे असं म्हणतात.
म्हणून कुठलाही जर कलई नसलेल्या भांड्यामध्ये आपण जर पदार्थ केले तर ते लागलीच काढून बाजूला ठेवावे. तिसरे, lokhandachi bhandi. हल्ली लोखंडाची भांडीसुद्धा आपण खूप वापरतो. म्हणजे माझ्याकडे तर तळण्याला लोखंडाची कढईच असते. दुसऱ्या स्टीलच्या किंवा पितळेच्या कढईमध्ये त्या मानाने मी एक तळण जे असतं ते कमी तळते. एवढंच कशाला, जर आपल्याला पालेभाज्या परतून करायच्या असतील तर त्याच्याकरता लोखंडाचा तवा किंवा लोखंडाची कढई अतिशय छान असते. अशा कढयांचा आपण जरूर आपल्या स्वयंपाकामध्ये उपयोग करावा, कारण त्याच्यातनं आयर्न आपल्याला मिळतं असं जाणकार मंडळी सांगतात. परंतु नियम मात्र हाच बरं का, ज्या वेळेला आपण आंबट पदार्थ घालून लोखंडाच्या कढईत किंवा भांड्यामध्ये शिजवतो किंवा तव्यावर भाजी करतो त्यावेळेला ती लागलीच काढून ठेवायची. तशीच तासभर ठेवली तर ती कळंकण्याची शक्यता असते आणि मग त्याची मात्र आपल्या आरोग्याला त्रास होण्याची शक्यता असते. तसंच काचेची भांडी. काचेची भांडी जर आपण घेतली तर आपण हल्ली सर्रास वापरतो. मी हल्ली मायक्रोवेव्ह अजिबात बंद केला आहे, कारण काय की 2 वर्षापूर्वी आमचा मायक्रोवेव्ह बंद झाला तेव्हापासून ठरवलं की मायक्रोवेव्ह वापरायचाच नाही. मग स्टीलच्या छोट्या कढई असतात त्याच्यामध्येच जर अन्न गरम करायचं असेल तर आम्ही त्याच्यामध्ये करतो. परंतु जर कोणी येणार असेल तर काचेच्या भांड्यांमध्ये आपण टेबलावर पदार्थ सर्व करतो. पण बऱ्याच ठिकाणी मी असं बघते की ज्या वेळेला आपण एखाद्या काचेच्या भांड्यामध्ये चमचा घालतो आणि ते हलवतो किंवा लोणच्याची बरणी असते त्याच्यामध्ये आपण लोणचं खालीवर करतो, त्यावेळेला काय होतं, जाणते अजाणतेपणे आपण तो चमचा असतो तो त्या काचेच्या भांड्यावर म्हणजे कडावर आपण आपटतो. एक लक्षात घ्या, ज्यावेळेला आपण हे असं आपटतो, विशेषतः जर भांडं गरम असेल आणि त्याच्यावर जर आपण आपटलं तर एखादा बारीक काचेचा तुकडा आपल्या अन्नामध्ये पडण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी लक्षात ठेवा, काचेची बरणी असो काचेचं भांडं असो त्याच्यावर चमचा कधी आपटू नये, हाताने निपटून बाजूला काढावा, परंतु त्याच्यावर चमचा मात्र आपटू नये. तिसरे आपण भांडी वापरतो ते प्लॅस्टिकची वापरतो. हल्ली प्लॅस्टिकची भांडी वापरणं अगदी जवळजवळ बंद झालं, परंतु प्लॅस्टिकच्या बरण्या म्हणा किंवा प्लॅस्टिकचे चमचे म्हणा, बरण्यांमध्ये घालायला चमचे लागतात की नाही, त्या आपण वापरल्या तरी चालू शकतात. प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये काही पदार्थ घालून तो मायक्रोवेव्हमध्ये गरम करणं मात्र अगदी टाळलंच पाहिजे. आता शेवटची आणि महत्त्वाची टीप म्हणजे मातीची भांडी. हल्ली आपण मातीची भांडीसुद्धा बरीच वापरतो. मातीची भांडी वापरायला छान आहेत, परंतु त्याच्यामध्ये काळजी एक आहेच, मंद गॅसवर आपल्याला ते स्वयंपाक करावा लागतो. पण मातीची भांडी वापरताना सुद्धा काही नियम हे मात्र लक्षात ठेवले पाहिजे की मातीचं भांडं गरम असताना दणकन जमिनीवर ठेवलं तर त्याला खालनं म्हणजे ते लवकर फुटण्याची शक्यता असते त्या, आणि समजा जर ती फुटली तर त्याला आतनं एमसील म्हणा किंवा सिमेंट लावून त्याच्यात पुन्हा स्वयंपाक करणं अगदी टाळलंच पाहिजे. कारण एका ठिकाणी मी बघितलं होतं, त्यांनी बाहेरून त्याला एमसील लावलं होतं, पण कशाला उगीच विषाची परीक्षा आपण बघायची कशाला, हो की नाही? आणि तसंच मातीची भांडी घासताना सुद्धा ती कधीही साबणाने घासायची नाही. तो जो साबण असतो तो मातीच्या भांड्याचे जी छिद्र असतात की नाही त्याच्यात जाऊन बसतो आणि तो आपल्याला आपण वरून नुसतं धुवून काढतो, आपल्या लक्षातही येत नाही की ती छिद्रांमध्ये जाऊन बसलंय. आणि ज्यावेळेला आपण त्याच भांड्यात पुन्हा स्वयंपाक करायला घेतो त्यावेळेला मात्र ते जे काही मातीच्या छिद्रामध्ये साबण वगैरे बसलेला असतो तो पुन्हा आपल्या स्वयंपाकात जातो, त्याला त्याचा स्वाद पण येण्याची शक्यता असते आणि मुख्य म्हणजे ते आपल्या आरोग्याला घातक असतं. ह्या आपल्या व्हिडिओमध्ये मी अनेक टिप्स सांगण्याचा प्रयत्न केला, आणखीन बऱ्याच टिप्स आहेत भांड्यांबद्दल. अशा पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण आणखीन बऱ्याच टिप्स मी तुम्हाला सांगेन, पण त्याच्याकरता अभिप्रायामध्ये तुमच्या काही शंका असतील तर मला जरूर कळवा, त्याचं शंका निरसन करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. अशाच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्याकरता anuradha चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.